ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंवर गंभीर आरोप करणाऱ्या महिलेला अटक करण्यात आली आहे. खंडणी प्रकरणात Satara पोलिसांनी या महिलेला अटक केली आहे. प्रकरण मिटवण्यासाठी 3 कोटींची खंडणी मागण्यात आली होती. 1 कोटीची रक्कम स्वीकारताना ही अटक करण्यात आल्याची माहिती मिळते. Satara स्थानिक गुन्हे शाखेनं ही मोठी कारवाई केली आहे. मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणाऱ्या महिलेला अटक करण्यात आलेली आहे. खंडणी प्रकरणात Satara पोलिसांनी या महिलेला अटक केली आहे. प्रकरण मिटवण्यासाठी 3 कोटींची खंडणी मागण्यात आलेली होती. 1 कोटीची रक्कम स्वीकारताना पोलिसांनी या महिलेला अटक केली आहे. Satara स्थानिक गुन्हे शाखेनं ही मोठी कारवाई केली आहे. तर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आलेले होते आणि आता या महिलेला अटक झालेली आहे. दरम्यान यावर जयकुमार गोरे यांची प्रतिक्रिया आलेली आहे. जयकुमार गोरे यावर सध्या बोलणार नाहीयेत. त्यांचं म्हणणं आहे की पोलिसांना तपास करू द्या, यातून आणखी माहिती समोर आल्यानंतर ते बोलणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. तर जयकुमार गोरे यांच्यावर या महिलेनं गंभीर आरोप केलेले होते आणि या आरोपानंतर हे प्रकरण मिटवण्यासाठी या महिलेनं त्यांच्याकडे 3 कोटींची खंडणी मागितलेली होती आणि या 3 कोटींच्या खंडणीमधील 1 कोटी स्वीकारताना या महिलेला Satara स्थानिक गुन्हे शाखेनं रंगेहात पकडलेला आहे आणि या महिलेला आता अटक करण्यात आलेली आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आलेले होते आणि आता या महिलेला अटक करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी तुषार तपासे आपल्यासोबत. तुषार, या महिलेनं जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप केलेले होते आणि हे प्रकरण मिटवण्यासाठी 3 कोटींची मागणी केली, मात्र ही खंडणी स्वीकारताना तिला आता अटक झाली आहे.
नक्कीच, खरं तर हे प्रकरण आपल्याला माहिती आहे की खूप आता मध्ये विधानसभेच्या अधिवेशनात सुद्धा गाजलं होतं, कारण या मंत्री जयकुमार गोरे जे आहेत त्यांना या महिलेकडून जो आरोप झाले होते की या जयकुमार गोरे यांनी त्यांना अश्लील फोटो पाठवले होते आणि हे प्रकरण खरं तर जुनं होतं, 2017 मधलं होतं आणि त्यानंतर या प्रकरणात जयकुमार गोरे यांची निर्दोष मुक्तता झाली होती, कोर्टाकडून 2019ला निकाल आला होता. मात्र त्यानंतर देखील आता अचानक या महिलेनं एक पत्र देत, राज्यपालांना पत्र देत या मंत्रालयाच्या बाहेर उपोषणाला 17 तारखेपासून बसणार आहे असं सांगितलं होतं. मात्र त्याआधीच त्या महिलेनं एक 3 कोटीची खंडणी मागितल्याचं माहिती समोर आली आणि त्यानंतर त्यातली 1 कोटीची खंडणी एका अज्ञात ठिकाणी स्वीकारताना लाचलुचपत विभाग असेल किंवा स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी असतील यांनी त्या महिलेला अटक केलेली आहे आणि आता त्यांना ताब्यात घेऊन त्या महिलेला पोलीस स्टेशनला हजर केलं गेलंय.
धन्यवाद तुषार, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतो 2017 साली या महिलेने या जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप केलेले होते आणि आता पुन्हा एकदा हे प्रकरण बाहेर आलं आणि या महिलेने आरोप केल्यानंतर 3 कोटींची खंडणी मागितली आणि यातील 1 कोटी स्वीकारताना या महिलेला रंगेहात पकडण्यात आलंय, अटक करण्यात आली आहे.
Zee 24 Taas.